चला लोणीकर साहेब बोला. लोणीकर साहेब.
अध्यक्ष महोदय, माझ्या परतूर विधानसभा मतदारसंघात परतूर, मंठा आणि जालना तीन तालुक्यामध्ये इस्रायलच्या धर्तीवरची वॉटरग्रीड आहे आणि कार्यकारी अभियंता यांनी अचानक वसुली केली पाहिजे, वसुली झाली पाहिजे. मी त्यांना बोललो फोनवर काल की एक महिन्याचा आम्हाला वेळ द्या. कार्यकारी अभियंता यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना न जुमानता दोनशे गावाचं पिण्याचं पाणी बंद केलेलं आहे. एक तर होळीचा सण आहे, धुलिवंदनाचा सण आहे, राष्ट्रीय सण आहे, रमजान आहे आणि वसुलीच्या नावाखाली कार्यकारी अभियंता यांनी हे पाणी बंद केलेलं आहे. खरं तर इंग्रज किंवा रजाकारापेक्षा वाईट गोष्ट आहे. मंत्री महोदयांना, विखे साहेबांना माझी विनंती आहे की आम्हाला एक महिन्याचा वेळ द्या. वसुलीसाठी आम्ही जनता दरबार घेऊ आणि लोकांना पैसे भरायला लावू. मात्र कुठलीही पूर्व सूचना न देता दोनशे गावाचं बंद केलेलं पाणी मंत्री महोदयांनी तातडीने चालू करण्याच्या सूचना द्याव्यात आणि वसुलीसाठी काही प्रयत्न झाले पाहिजे. जीवन प्राधिकरण आहे, जिल्हा परिषद आहे, पाणी पुरवठा विभाग, जलसंपदा विभाग आहे, दौंडी देणं, अलाउन्स करणं, मिटिंगा घेणं, ग्रामसभा घेणं, कुठलाही काही उपाय केलेला नाहीये. डायरेक्ट पाणी बंद केलेलं आहे. इस्रायलच्या तंत्रज्ञानाची महाराष्ट्रातली सर्वात मोठी तीनशे गावाची ग्रीड बंद आहे आणि तीन गावाचं पाणी बंद केलेलं आहे. माननीय विखे साहेबांना माझी विनंती आहे, आपण आदेश द्या आणि पाणी चालू करा. सणासुदीच्या लोकांना पाणी द्या. वसुलीसाठी शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू. वीज वितरण कंपनीची दोन कोटी रुपयाची वसुली स्वतः मी पुढाकार घेऊन करून दिलेली आहे. मंत्री महोदयांनी पाणी सुरू करण्याच्या संदर्भात खात्याला सूचना द्याव्यात ही विनंती.
हे पाणी चार दिवसापासून बंद केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं पाणी बंद करण्याचा कोणी अधिकार नाही. गोरगरिबांचं पाणी आहे आणि अशा मुजोर अधिकाऱ्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, निलंबित झालं पाहिजे, अशा प्रकारची मी मागणी केली. मंत्री महोदयांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तातडीनं त्यांना निलंबित करण्याच्या सूचना देतो.
काही माहिती आहे का की किती थकबाकीदार आहे आणि त्याचा फटका किती बिल भरणाऱ्या लोकांना सुद्धा बसतो?
मी आपल्याला सांगितलं की जीवन प्राधिकरण विभागानं वसुलीच्या संदर्भात कुठलीही नोटीस दिलेली नाही, कुठल्याही मीटिंग घेतलेल्या नाही किंवा पाटबंधारे विभागानं सुद्धा वसुलीसाठी शून्य टक्के प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे परतूर शहर आहे, साठ हजार लोकसंख्या आहे, मंठा शहर आहे, चाळीस हजार लोकसंख्या आहे आणि ग्रामीण भागाची दोन लाख लोकसंख्या आहे. उठून डायरेक्ट अशा प्रकारची कारवाई करण्याचं, पाणी बंद करण्याचं, योजना सील करण्याचे अधिकार नाहीयेत. इंग्रज आणि रजाकारापेक्षा वाईट वागणाऱ्या अधिकाऱ्यांची मस्ती उतरवली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी केली. सकारात्मक सकारात्मक माननीय विखे साहेबांनी कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.